नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मनोज जरांगे हा शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे. जर त्यांनी विधानसभा निवडणुकीचा निर्णय घेतला नाही तर ते शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे, यावर शिक्कामोर्तब होईल असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी केले. तर ते सोमवारी अकोल्यात बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या भूमिकेवरही त्यांनी यावेळी सडकून टीका केली. प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा अकोला जिल्ह्यातील दाख अकोला जिल्ह्यात दाखल झाली आहे. तर ते म्हणाले, मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व पक्ष आणि राजकीय नेते येत आहेत, मात्र ओबीसीचे आरक्षण वाचवायला कुणीच तयार नसल्यामुळे त्यासाठी आपण पुढाकार घेतला. ही यात्रा मी काढली नसती तर राज्यामध्ये दंगली झाल्या असत्या. आता वातावरण निवळले आहे असा दावाही त्यांनी केला. अशा लोकांवर टाळा लावला लावला पाहिजे आणि खर्च तुझं त्याच लोकांवर होत आहे असा आरोप देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी केलं. तर त्या आरोपाचा समाचार घेताना Prakash Ambedkar यांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. तर मित्रांनो, अशा लोकांवर टाळा लावला पाहिजे असे ते म्हणाले. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.